क्रांतिवीर भगतसिंग मित्र मंडळ व नवसाच्या मारुती मंदिर ट्रस्ट द्वारा स्थापित क्रांतिवीर भगतसिंग गणेश मित्र मंडळ, वरचे गाव शिरपूर यांच्या मंडळाने चोवीसव्या वर्षात पदार्पण करून वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा क्रांतिवीर भगतसिंग गणेश मित्र मंडळ यांनी गेल्या चोवीस वर्षापासून श्री गणेश उत्सव दरम्यान विविध प्रकारचे देखावे, झाकी, भागवत कथा, शिवमहापुराण कथा असे अनेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रम श्री गणेश उत्सव दरम्यान सादर केले. त्याचप्रमाणे यावर्षी या मंडळाने पावनखिंडचा सुंदर असा देखाव्याचे आयोजन केले असून शिरपूर शहर सह तालुक्यातील गणेश भक्तांनी या गणेश मंडळाला भेट देऊन गणरायांचे दर्शन घेत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, सदस्य नितीन बाबा गिरासे, सामाजिक कार्यकर्ता जितेंद्र माळी, राहुल वाघ, भुरा माळी, कुणाल वाघ, राहुल भांबरे, किशोर माळी, अन्नू माळी, कल्पेश वाघ, परमेश्वर माळी, योगेश माळी, धनराज गुरव, भूषण गुरव, सागर माळी, निखिल गिरासे, लल्लू माळी, सागर माळी, अंकित गिरासे, पप्पू राजपूत, दादा पाटील, सोनू माळी, अर्जुन राजपूत आदी मंडळाचे कार्यकर्ते, सदस्य उपस्थित असून अधिक माहिती मंडळाकडून आपण जाणून घेऊया.
आज आपण शिरपूर येथील क्रांतिवीर भगतसिंग मित्र मंडळ व नवसाच्या मारुती मंदिर ट्रस्ट स्थापित क्रांतिवीर भगतसिंग गणेश मित्र मंडळ येथे आहोत आणि या मंडळाने दरवर्षी नवनवीन उपक्रम गणेश उत्सवात साजरे केलेले आहेत. आपण आज या ठिकाणी यावर्षी क्रांतिवीर भगतसिंग गणेश मित्र मंडळच्या सर्व पदाधिकारी व मंडळातील अध्यक्ष, सदस्य यांच्या सर्वांच्या दरवर्षी जे कार्यक्रम राबवतात, या कार्यक्रमाबद्दल त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. दादा, आपण अ, गणेश उत्सवानिमित्ताने दरवर्षी हा उत्सव कशा प्रकारे साजरा करत असतात?
क्रांतीवीर भगतसिंग मित्रमंडळ, नवसाचा मारुती मंदिर चौक, वरचेगाव, शिरपूर. आम्ही हा गेल्या चोवीस वर्षापासून क- गणपती उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. गेल्या सहा वर्षापासून आम्ही भागवत कथेचे आयोजन करत होतो आणि यंदा आम्ही का- ऐतिहासिक देखावा म्हणून पावनखिंडाचा उपक्रम गाजवत आहोत. जो प- ज्या मंडळाच्या जो अ, वरिष्ठांनी जी स्थापना स्थाप- स्थापनेपासून जे सुरुवात केलेली होती प- परंपरेची, ती परंपरा आम्ही जोपासत यावर्षी देखील अ, नवीन तरुण पुल- मुलांनी व आमच्या मोठ्या बंधूंनी जे सहकार्याने आम्ही यावर्षी पावनखिंडाचा देखावा सादर केला आहे.
धन्यवाद. तर यावर्षी क्रांतीवीर भगतसिंग गणेश मित्र मंडळाने अतिशय सुंदर असा पावनखिंडचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे.
छत्रपती शिवाजी.